नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV मराठी. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
जत नगरपरिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आज एक महत्त्वाचा राजकीय विकास घडला. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटचे नेते व माजी आमदार विलासराव जगताप यांचे नातू संग्राम जगताप यांनी नगरपरिषद निवडणुकीकरता अधिकृतपणे उमेदवारी अर्ज दाखल केला. उमेदवारी अर्ज दाखल करताना पक्षाचे नेते, कार्यकर्ते आणि समर्थक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. अर्ज दाखल करण्यासाठी संग्राम जगताप यांच्यासोबत नगराध्यक्षपदाचे उमेदवार व माजी सभापती सुरेश शिंदे सरकार हेही महत्त्वपूर्ण उपस्थित राहिले. दोन्ही नेत्यांच्या एकत्रित उपस्थितीमुळे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटानं निवडणुकीत जोरदारपणे मैदानात उतरणार असल्याचे स्पष्ट संकेत मिळाले आहेत. अर्ज दाखल केल्यानंतर बोलताना संग्राम जगताप यांनी जत शहराच्या विकासाला प्राधान्य देण्याचं आश्वासन दिलंय. त्यांनी नगरपरिषद कामकाजात पारदर्शकता, पाणीपुरवठा, रस्ते, स्वच्छता, नागरिक सुविधा यांसारख्या मूलभूत प्रश्नांवर ठोस उपाययोजना राबवण्याचा निर्धार व्यक्त केला. यावेळी सुरेश शिंदे सरकार यांनी सांगितले की राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटानं जत शहरासाठी विकासाचा व्यापक रोडमॅप तयार केलाय. पक्षावर नागरिकांनी दाखवलेला विश्वास आम्ही विकासाच्या माध्यमातून सार्थ ठरवू. अर्ज दाखल करताना कार्यकर्त्यांचा उत्साह ओसंडून वाहत होता. ढोलताशांच्या गजरात घोषणाबाजीसह उमेदवारी नोंदवण्यात आली. या उमेदवारीमुळे जत नगरपरिषद निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाकडून मजबूत स्पर्धा पाहायला मिळणार आहे. कार्यकर्त्यांमध्ये व मतदारांमध्ये या उमेदवारीची मोठी चर्चा सुरू असून पुढील काही दिवसात प्रचाराला गती मिळण्याची शक्यता आहे.